गणेश चतुर्थी हा कोकणातील सर्वात मोठा सण असताना sindhudurg जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रस्त्याची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. बी एस एन एल व अन्य मोबाईल टॉवर कंपन्यांचे नेटवर्कसुद्धा उपलब्ध नाही आहे. एस टीची देखील अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. गळक्या एस टीमधून प्रवाशांना प्रवास करावा लागत असून तर महावितरणचा सावळा गोंधळ सुरू असून महावितरणकडून थकबाकीदारांचा विद्युत पुरवठा गणेश चतुर्थी काळात खंडित करू नये यासह अन्य प्रमुख मागण्या करत शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी प्रशासनाकडे या मागण्या केल्या आहेत. यावेळी पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांच्याकडून हे प्रश्न सुटावे अशी तुमची अपेक्षा आहे का, या प्रश्नावर त्यांनी पालकमंत्री यांच्याकडे विरोधी पक्षाचा पदाधिकारी म्हणून मागणी करणे ही आमची जबाबदारी आहे व त्यांनी देखील हे प्रश्न सोडवले पाहिजेत असे सांगत असताना पालकमंत्र्यांना सॉफ्ट कॉर्नर तर आमदार नितेश राणे यांच्यावर हप्ते घेत असल्याचा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी केला आहे. कणकवलीत विजय भवनमध्ये पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पहा काय म्हणाले जिल्हाप्रमुख संदेश पारकर.
सर्वात मोठा उत्सव, मोठा सण गणेशोत्सव गणेशोत्सव हा लवकरच या आठ दिवसामध्ये या जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे आणि या गणेशोत्सवाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर काही महत्त्वाच्या मुद्द्याकडे मी शासन प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं करतोय. कारण असंख्य मुंबईकर, असंख्य गणेश भक्त, असंख्य चाकरमानी आणि या जिल्ह्यातील, sindhudurg जिल्ह्यातील सर्व जिल्हावासीय या गणेशोत्सवाच्या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये येतात आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक गावांमध्ये, तालुक्यांमध्ये, शहरांमध्ये या सगळ्यांचा वावर त्या निमित्तानं असतो. आणि म्हणून खरं तर या जिल्ह्यातले अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत, पण जवळजवळ चार प्रश्नांवर मी आपल्याशी या निमित्तानं संवाद साधणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे हा प्रश्न बांधकाम विभागाचा आहे. ग्रामीण भागातल्या रस्त्यांवर ज्या पद्धतीनं आजही खड्डे आहेत, हे खड्डे बुजवण्याचं काम हे तातडीनं घेणं गरजेचं आहे.
सरसकट खड्डे बुजवणं हे महत्त्वाचे आहे, कारण एखाद्या रस्त्याचं अंतर सुरू झाल्याच्या नंतर तो रस्ता ज्या जिथपर्यंत पूर्ण होतो तिथपर्यंत त्या रस्त्याची डागडुजी होणं म्हणजे खड्डे बुजवणं, आजूबाजूची वाढलेली झाडी असेल ती झाडी त्या ठिकाणी मारणे, त्याचबरोबर त्या रस्त्यावरची साफसफाई करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून असे अनेक रस्ते या जिल्ह्यामध्ये आहेत की ज्या जिल रस्त्यांमध्ये आजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे आहेत आणि म्हणून या रस्त्यांवर त्या ठिकाणी बांधकाम विभागानं तातडीनं त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीवर निर्णय करावा. खरं तर यामध्ये बांधकाम विभागाच्या वतीनं सांगितलं जातं की आपण संपूर्ण जी कामं आहेत ही कामं गणेश चतुर्थीपूर्वी त्या ठिकाणी आम्ही पूर्ण करणार आहोत आणि जर त्या ठिकाणी एकाही रस्त्याला जर त्या ठिकाणी खड्डा दिसला तर याबाबत म्हणजे खड्डा दाखवा आणि बक्षीस मिळवा अशा प्रकारची योजना खऱ्या अर्थानं या बांधकाम विभागासाठी राबवणं गरजेचं आहे. कारण या सगळ्यातनं रिक्षा वाहतूक असेल, आमचा मुंबईकर चाकरमानी असेल, गणेश भक्त असेल, या जिल्ह्यातील नागरिक असतील, शहरातील नागरिक असतील, या सगळे त्या निमित्तानं भरडले जातात. आणि म्हणून गेल्या अनेक वर्षाचा जो अनुभव आहे हा असाच राहिलेला आहे की अनेक रस्ते जे आहेत हे त्या ठिकाणी अतिशय त्यावर खड्डे पडलेले आहेत आणि दुरावस्था त्या रस्त्यांची आहे. पूर्ण जो मुंबई कोकण किंवा मुंबई गोवा हा जो सगळा महामार्ग आहे किंवा या संबंधित असणारे जे रस्ते आहेत या रस्त्यांवर जी अवजड वाहतूक आहे या वाहतुकीला बंदी ही तातडीनं त्या काळामध्ये त्या ठिकाणी झाली पाहिजे. कारण मोठ्या प्रमाणात मुंबईकर हे या गाडी या रस्त्यानं त्या ठिकाणी प्रवास करतात. मग तो कोल्हापूरचा मार्ग असेल, अनेक घाट आज सुद्धा पूर्णत्वास आलेले नाहीत. म्हणजे ज्या करूळ गगनबावडा घाटासंदर्भामध्ये अनेक आंदोलनं झाली त्याबाबत सातत्यानं प्रशासनाचा शासनाचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न झाला. सांगितलं गेलं होतं की पंधरा दिवसात आम्ही तो रस्ता पूर्ण करू, वाहतुकीस खुला करू. पण आज आमची आग्रही मागणी आहे की गणेशोत्सवाच्या पूर्वी हा हे जे सगळे घाट आहेत म्हणजे करूळचा गगनबावडा घाट असेल, भुईबावडा घाट असेल, राधानगरीचा कोल्हापूरचा घाट असेल, आंबोलीचा जो घाट असेल, हे सगळे घाट आणि मुंबई गोवा हायवे हा त्या ठिकाणी सुस्थितीत त्या ठिकाणी करावा. त्याच्यामध्ये वाहतूक करणाऱ्यांना किंवा गणेश भक्तांना कोणतीही अडचण त्या निमित्तानं येता कामा नये. खरं तर दुसरा विषय आहे एम एस सी बीचा.
एम एस सी बी यामध्ये फार मोठा म्हणजे विजेचा लपंडाव हा गेल्या या सगळ्या पावसाळ्यामध्ये ज्यावेळी पावसाळा सुरू झाला त्यावेळी आपण पाहिला की अनेक गावांमध्ये बरेच दिवस त्या ठिकाणी लाईट ही त्या ठिकाणी गायब होती आणि म्हणून सातत्याने जी लाईट ये जा करत आहे, म्हणजे बंद स्थितीत आहे, ये जा करत आहे. आणि म्हणून गणपतीच्या या सगळ्या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अनेक व्यापारी व्यापाऱ्यांची लगबग सुरू आहे. अनेक गणेश मूर्तिकारांच्या ज्या चित्रशाळा आहेत या शाळामध्ये सुद्धा त्यांच्यावर जबाबदारी आहे की त्या दिवसापर्यंत तो गण गणेशाची मूर्ती बनवण्याचा, ते सुद्धा काम या निमित्तानं लाईट नसल्यामुळे किंवा सगळ्याचा परिणाम या सगळ्या लाईट नसल्यामुळे या सगळ्यावर होतो. खरं तर ज्या पद्धतीनं रस्त्यांवर झाडी असते तशा पद्धतीनं लाईटच्या तारांवर सुद्धा, पोलवर सुद्धा त्या ठिकाणी झाडी असते, ती सुद्धा साफसफाई होणं ही महत्वाचं आहे. ग्रामीण भागातली जी लाईट आहे, खरं तर एखादी शहरातली लाईट गेली त्याच्यावेळी त्यावेळी जर त्या ठिकाणी आवाज उठवला तर त्याच्यामध्ये काही वेळात ती त्या ठिकाणी पूर्ववत होते, सुरू केली जाते. पण ग्रामीण भागातली लाईट एकदा गेल्याच्या नंतर दोन दोन दिवस किंवा अनेक दिवस त्या ठिकाणी ती सुरू होत नाही आणि म्हणून त्याबाबत एम एस सी बीच्या डिपा खात्यानं याच्याकडे विशेष लक्ष द्यावा आणि गणपतीच्या या का सणासुदीमध्ये अशा प्रकारची एम एस सी बीची वीज पुरवठा जो आहे तो त्या ठिकाणी खंडित होऊ नये. त्याचबरोबर जी अनेक लाईटची बिलं ही अनेक ग्राहकांची आज थकीत आहे, म्हणजे घरगुती असतील किंवा इतर, तर या सणासुदीच्या काळामध्ये या ग्राहकांची वीज तोडली जाऊ नये, त्यांना कुठेतरी त्या बिलामध्ये कुठेतरी संधी मिळावी आणि सण जो आहे तो अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरा व्हावा आणि म्हणून या ठिकाणी एम एस सी बीला बांधकाम विभागात, त्याचबरोबर जी सगळ्यात महत्वाची जी या जिल्ह्यातली किंवा ग्रामीण भागातली जे दळणवळणाचं मुख्य साधन आहे एस टी, या एस टीमध्ये म्हणजे अनेक ज्या बसेस आहेत किंवा ज्या ग्रामीण भागामधल्या ज्या बस सेवा आहेत या बस सेवा अनेक बंद आहेत आणि म्हणून त्या बंद केलेल्या ज्या सेवा आहेत म्हणजे ग्रामीण भागातल्या ह्या बंद केलेल्या सेवा या एस टी विभागानं तातडीनं त्या ठिकाणी सुरू कराव्या आणि होऊ नये हा प्रयत्न त्याच्यामधनं व्हावा. खरं तर अनेक पावसामध्ये प्रवास करत असताना अनेक गाड्यामध्ये पाणी त्या ठिकाणी म्हणजे गाड्याचे जे छप्पर आहे किंवा पत्रे आहेत हे त्या ठिकाणी ग त्यातून पाणी गळतं आणि त्या अशा गाड्या त्या ठिकाणी म्हणजे वाहतुकीसाठी वापरू नये किंवा त्याच्यावर त्या ठिकाणी योग्य दुरुस्ती व्हावी. जी बसस्थानकं आहेत प्रत्येक जिल्ह्यामधली, शहरामधली, तालुक्यामधली, ह्या बसस्थानकांची सुद्धा जी स्वच्छतागृह आहे ही स्वच्छतागृह सुद्धा म्हणजे स्वच्छ असली पाहिजेत, त्याच्यावर त्या ठिकाणी चांगली व्यवस्था ही त्या ठिकाणी निर्माण केली पाहिजे. त्याचबरोबर सुरक्षा व्यवस्थेचा सुद्धा सुद्धा त्याच्यासाठी एस टी प्रशासनाचं असेल, पोलीस प्रशासनाचे असतील, या ठिकाणी याची म्हणजे दखल घ्यावी आणि तिथं तशा प्रकारचे पोलीस असतील, एस टी कर्मचारी असतील, अशा पद्धतीची एक चांगली सुरक्षा व्यवस्था ही प्रत्येक बसस्थानकावर त्या ठिकाणी निर्माण व्हावी. आणि म्हणून त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी केल्याच्या नंतर प्रवाशांची कुठं त्या ठिकाणी गैरसोय होणे हा एक त्याच्यातला महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून एस टी प्रशासनाला सुद्धा या निमित्तानं जाग आणण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि शेवटचा प्रश्न हा नेटवर्कचा आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक टॉवर्स सध्या बी एस एन एलचे उभारले गेलेले आहेत, ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये, पण त्यांचं जे आज नेटवर्क आहे ते त्या ठिकाणी सुस्थितीत नाही आणि त्यामुळे अनेकांना जे ग्राहक आहेत या सगळ्या बी एस एन एल असेल किंवा ज्या खाजगी कंपन्यांची जी नेटवर्क्स आहेत या नेटवर्क्सला त्या ठिकाणी अनेक ग्राहकांना फार त्या ठिकाणी अडचण होते. आणि म्हणून हे सगळं नेटवर्क जे आहे बी एस एन एल असेल, इतर असेल, हे त्या ठिकाणी नेटवर्क त्या ठिकाणी सुरळीत करा. अनेक गावामध्ये सुद्धा आजही म्हणजे गावात प्रॉब्लेम झाला एखाद्या नेटवर्कचा, बी एस एन एलचा किंवा इतराचा, तर त्याच्यासाठी त्या गावामध्ये त्या तातडीनं उपाययोजना होत नाही. कुठंतरी कोल्हापूर, रत्नागिरी, मुंबई अशा हेडक्वार्टर्सना त्या ठिकाणी संपर्क करावा लागतो आणि जी खरोखर म्हणजे जे ग्राहक आहेत त्यांना याचा खूप त्रास या सगळ्या नेटवर्कचा त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून कर चांगलं नेटवर्क देता येते आणि जे टॉवर पूर्ण झाले ते टॉवर जर त्या ठिकाणी कार्यान्वित जर केले गेले तर ही सुद्धा गैरसोय जनतेची त्या ठिकाणी दूर होईल. आणि म्हणून तशा प्रकारचा प्रयत्न हा बी एस एन एल आणि इतर ज्या खाजगी कंपन्या या नेटवर्क ज्या या सगळ्या याच्यामध्ये देत आहेत त्यांचं चांगलं नेटवर्क सुस्थितीत त्या ठिकाणी व्हावं हा एक प्रयत्न आहे. आणि म्हणून चार विषयांवर बी एस एन एलची ग्रामीण भागातली, शहरी भागातली सेवा हा एक महत्वाचा विषय, बांधकाम विभाग, नॅशनल हायवे असेल, सगळे घाट असतील या जिल्ह्याला जोडणारे, आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातले आणि जिल्ह्यातले जे सगळे अंतर्गत रस्ते आहेत या रस्त्यांची जी दुरावस्था झालेली आहे, जे खड्डे पडले त्यांना त्या ठिकाणी सुरळीत करणं, आणि एस टी एस टी प्रशासन हे सर्वसामान्य गरीब माणसाचं दळणवळणाचं एक महत्वाचं साधन आहे आणि त्या गरीबा त्या लोकांना हा त्यांचा प्रवास त्या ठिकाणी सुखकर व्हावा आणि म्हणून एस टी प्रशासनानं या विषयाची त्या ठिकाणी दखल घ्यावी. संबंधित प्रशासनाला तशा प्रकारचं एक पत्र शिवसेनेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न या निमित्तानं राहील. प्रेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी हा प्रश्न त्यांच्याबरोबर पोहोचवण्याचा प्रयत्न आहे, पण पत्र सुद्धा त्या निमित्तानं दिलं जाईल. आणि एम एस ई बी हा आज म्हणजे मोठा उत्सव आहे या कोकणातला. अनेक भाविक, अनेक गणेश भक्त, अनेक चाकरमानी, अनेक मुंबईकर, या जिल्ह्यातली जनता या सगळ्या उत्सवामध्ये त्या ठिकाणी सहभागी असते. आणि लाईट पुरवठा हा जो आहे, विद्युत पुरवठा, याच्यामध्ये कुठलाही खंड त्या ठिकाणी होता कामा नये. सातत्यानं चोवीस तास हा वीज पुरवठा सुरळीत राहणं राहिला पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन या सगळ्या जर चार विभागाने हातामध्ये घेतलं तर जिल्ह्यात येणाऱ्या सगळ्या जिल्हावासियांना असेल, जिल्ह्यामध्ये येणाऱ्या सगळ्या जनतेला या सगळ्या सुविधांचा फायदा त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून माझी अपेक्षा या सगळ्या प्रशासनाच्या सगळ्या प्रमुख अधिकाऱ्यांकडनं आहे की चांगली सेवा या निमित्तानं, या उत्सवाच्या निमित्तानं जिल्ह्यातल्या जनतेला मिळावी, हा या निमित्तानं हा एक प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून आहे. हो, एक चार विभाग जे आहेत, आपण एक बी एस एन एल विभाग नेटवर्क, बांधकाम विभाग, सार्वजनिक आणि नॅशनल हायवे आणि एम एस सी बी आणि एस टी प्रशासन, हे चार महत्वाचे मुख्य जे जनतेक येणाऱ्या जनतेक म्हणजे जिल्हावासियांका आज त्रासदायक असतच आहेतच त्रासदायक, पण त्याचबरोबर जे मुंबईकर येणार आहेत मोठ्या प्रमाणात गणेश भक्त या उत्सवाच्या निमित्तानं सगळे चाकरमानी गावागावामध्ये येणार आहेत, तर त्या येणाऱ्या गावातल्या लोकांना चांगली सेवा या माध्यमातून मिळावी आणि म्हणून हा आवाज या निमित्तानं उठवण्याचा किंवा प्रशासनाला हे विषय महत्वाचे आहे त्याची आपण दखल घ्यावी याच्यासाठी ही प्रेस पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली.
प्रशासन प्रशासनाजवळ मागणी करत असताना या प्रशासनाचे प्रशासनाच्या वरचे लोकप्रतिनिधी म्हणून प्रमुख तुमचे जुने मित्र पालकमंत्री रविंद्र चव्हाण हे पालकमंत्री आहेत, तर त्यांच्याजवळ अशी ह्या सगळ्या प्रश्नांचं तुम्ही लक्ष वेधणार काय?
नाही नाही खरं तर पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याची जबाबदारी त्यांची आहे, त्यांच्याकडनं जिल्हावासियांना फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि आमची आमची शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे की हे प्रश्न त्यांच्यापर्यंत त्या ठिकाणी मांडणं आणि सरकारच्या मार्फत जर ते प्रश्न सुटले तर जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळेल. आणि आमची जबाबदारी आहे की याच्यामध्ये आवाज उठवणं आणि तो आवाज उठवण्याचं काम तुमच्या माध्यमातून, पत्रकार म्हणून, सोशल मीडिया म्हणून तुमच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे. जर या गोष्टीमध्ये जर त्या ठिकाणी योग्य नियोजन झालं आणि प्रत्येक प्रशासनानं, प्रत्येक विभागानं जर आपली जबाबदारी समजून घेतली तर माझ्या जिल्ह्यामध्ये माझे जिल्हावासी असतील आणि येणारे मुंबईकर असतील किंवा जे सगळे गणेश भक्त असतील त्या सगळ्या भक्तांना या sindhudurg आतल्या या सगळ्या गोष्टीचा फायदा त्या ठिकाणी होईल. आणि एक जो कोकणातला एक महत्वाचा उत्सव आहे, जो सर्वात मोठा उत्सव आहे आणि गणेश उत्सव, या उत्सवामध्ये एक आनंदाचा एक आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा उत्सव साजरा केला जातो.
नाही नाही गेली अनेक वर्ष, म्हणजे माझ्या मते अकरा ते चौदा वर्ष मुंबई गोवा महामार्गाचा हा विषय आहे. हा रस्ता व्हावा म्हणून अनेक शेतकऱ्यांनी आपली जमिनी ह्या त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या, नॅशनल हायवे विभागाच्या ताब्यात दिल्या आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण व्हावा ही भूमिका जनतेने मांडली, सगळं सहकार्य केलं. आजही अनेक ज्यांची संपादनं झाली, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, त्यांचे आजही अनेकांचे प्रश्न प्रलंबित आहेत, अजूनही त्यांना पैसे मिळालेले नाहीत. पण त्यांची सगळ्या जनतेची भावना होती, शेतकऱ्यांची भावना होती की हा रस्ता त्या ठिकाणी एक चांगला रस्ता व्हावा आणि याच्यावरचे होणारे जे अपघात आहेत हे अपघात त्याच्यामध्ये टाळले जावेत आणि म्हणून हा प्रयत्न होता. पण गेली अकरा ते चौदा वर्ष झाली या प्रश्नाला अजूनही न्याय त्या ठिकाणी मिळालेला नाही. खरं तर या देशाचे केंद्रीय वाहतूक मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन गडकरी साहेब हे या देशाचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे हा विषय आहे. पण त्याचबरोबर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांकडे पण ही जबाबदारी त्यानिमित्तानं आहे. खरं तर गेल्या दोन वर्षामध्ये या रस्त्याचा म्हणजे पूर्णत्वास हा रस्ता येणं गरजेचं होतं, पण आजही आजही त्या ठिकाणी तो रस्ता अपूर्ण स्थितीमध्ये आहे. आणि म्हणून आमची विरोधी पक्ष म्हणून आमची भूमिका आहे, एक संधी सत्तेच्या माध्यमातून आपल्याकडे आली, आपण या विभागाचे पालकमंत्री, या विभागाचे मंत्री, याच देशातले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सगळे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि त्यांच्याकडेही सगळी विभाग आहे आणि म्हणून त्यांनी जनतेला न्याय देण्याची गरज होती. पण गेली चौदा वर्ष तो रस्ता आजही त्या ठिकाणी पूर्ण स्थितीत अपूर्ण आहे आणि म्हणून त्याचा त्रास हा मुंबईकरांना, गणेश भक्तांना किंवा या रस्त्यावर जे वाहतूक होते, म्हणजे उत्सवाच्या निमित्तानं असेल, प्रवासी वाहतूक असेल, पर्यटनाच्या माध्यमातून असेल, व्यापाऱ्यांची वाहतूक असेल, व्यापाराचा, ह्या सगळ्यांवरच त्याचा परिणाम या निमित्तानं झालेला आहे. आणि म्हणून ही गंभीर बाब आहे. अनेक आंदोलनं होत आहेत, राजकीय पक्ष आंदोलन करतायत, सामाजिक सेवा अनेक त्या ठिकाणी आंदोलन करतायत, पण या प्रश्नाला आजही त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. हे त्या ठिकाणी जिल्हावासियांचं किंवा हे दुर्दैव आहे. आणि म्हणून कुठेतरी खूप वर्ष झाली, आज आता तरी म्हणजे या प्रश्नाला न्याय द्या आणि कुठेतरी हा मुंबई गोवा महामार्ग हा त्या ठिकाणी सुस्थितीमध्ये येऊ दे. येणारे चारही रस्ते म्हणजे आंबोली घाट असेल, भुईबावडा घाट असेल, राधानगरी घाट असेल, करुळ गगनबावडा घाट असेल, गेली सहा महिन्यापेक्षा अधिकचा काळ, वर्षभरापेक्षा अधिकचा काळ हा करुळ गगनबावडा घाट बंद आहे.
त्याच्यावर अवलंबून असलेले तिथले ग्रामस्थ, तिथली गावं, त्याच्यावर अवलंबून असलेला ऊसाचा शेतकरी, असलेला व्यापार, असलेलं म्हणजे पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा तो महत्वाचा घाट आहे. आणि हे सगळे असताना, हे सत्ती सगळी सत्ता तुमच्याकडे असताना हे प्रश्न आजही का प्रलंबित आहेत? हे प्रश्न सुटले पाहिजे. आणि का कोण आहे याच्या मागे? सगळ्या सगळ्या बाबतीमध्ये मक्तेदार, ठेकेदार निश्चित केलेले आहेत, त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. नॅशनल हायवे असेल, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी आहेत, पण सातत्यानं हे रस्ते आजही अपूर्ण अवस्थेत आहेत. दरडी त्या ठिकाणी कोसळत आहेत, रस्ते त्या ठिकाणी रस्त्यांना त्या ठिकाणी खड्डे पडत आहेत आणि सातत्यानं हे रस्ते आजही मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून सुद्धा योग्य स्थितीमध्ये त्या ठिकाणी जनतेला मिळत नाही. आणि याच्यामुळे संताप आहे लोकांमध्ये, लोकांमध्ये उद्रेक आहे की या महाराष्ट्राला, या सिंधुदुर्गाला जोडणारे पश्चिम महाराष्ट्रातले जे सगळे घाट आहेत या घाटांची सगळी दुरावस्था आहे. आणि त्याचबरोबर नॅशनल हायवे सुद्धा जो मुंबई गोवा महामार्ग गेले अकरा ते चौदा वर्ष त्या ठिकाणी पूर्ण होत नाही. ही काय म्हणजे आपली जबाबदारी आहे, विकासाची जबाबदारी आपली आहे, आपण सत्तेवर सरकार म्हणून सत्तेमध्ये आहात, तर अजून किती त्या ठिकाणी म्हणजे अपरा अपघात होत आहेत, लोकांचे बळी जात आहेत, लोकांना दुरावस्थेला सामोरं जावं लागतोय. अनेक तास म्हणजे ट्रॅफिकमध्ये, म्हणजे जो प्रवास आठ तासामध्ये व्हायला हवा तिथं जवळजवळ लोकांना बारा बारा दोन दोन दिवस त्या ठिकाणी प्रवासासाठी लागत आहेत. आणि हा सगळ्यात मनस्ताप जो आहे हा या रस्त्यावरनं वाहतूक करणाऱ्या सगळ्या प्रवाशांना आहे. आणि म्हणून याच्यावर अजूनही सहा सात तारीखला सात तारीखला गणेशोत्सव आहे, आज आपण पंचवीस तारीखला आहोत, अजूनही त्या ठिकाणी जवळजवळ आठ ते दहा दिवसाचा कालावधी आपल्याजवळ आहे. या आठ ते दहा दिवसामध्ये आठ ते दहा दिवसामध्ये हे सगळे रस्ते, जिल्ह्यातले अंतर्गत रस्ते असतील, मुंबई गोवा महामार्ग असेल नॅशनल हायवेचा, पश्चिम महाराष्ट्राला जोडणारे सगळे घाट असतील, हे सगळे घाट पूर्वस्थितीमध्ये सुस्थितीमध्ये करून प्रवाशांना प्रवास त्या ठिकाणी सुखकर कसा होईल, जनतेला त्या ठिकाणी कसा मनस्ताप आणि त्रास होणार नाही याच्यासाठीचा प्रयत्न सरकारने करावा. आणि त्या त्या विभागातल्या अधिकाऱ्यांनी सातत्यानं पत्रकार परिषद घेऊन किंवा एखाद्या गोष्टीचा आपण काहीतरी केलं असं सांगतात, पण प्रत्यक्षात तिथं काही काम झालं नाही, फक्त भ्रष्टाचार झालेला आहे. पैसे खाण्याचंच काम ह्या इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी यांच्या सगळ्या या कामातनं केलेलं आहे. ठेकेदारांवर सुद्धा यांच्यावर जबाबदारी आहे, त्यांच्यावर कुठेतरी ऍक्शन व्हायला हवी, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करायला हवी, त्यांच्यासारखे ठेकेदार बदलून नव्या ठेकेदारांना जबाबदारी दिली पाहिजे. पण त्याच त्याच ठेकेदारांना त्या ठिकाणी देऊन पाच कोटीचं काम पन्नास कोटीपर्यंत नेईपर्यंत सुद्धा ते काम सुस्थितीत येत नाही. फार मोठा भ्रष्टाचार हा सगळ्याच विभागामध्ये या सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून आमच्या पालकमंत्री साहेबांकडून अपेक्षा आहे की आपण याच्यावर विशेष लक्ष देऊन या सगळ्या भ्रष्टाचारावर त्या ठिकाणी नियंत्रण करून हे सगळे प्रश्न कसे त्या ठिकाणी मार्गी लागतील हा एक प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी आपला.
त्यातले बहुतांशी घाट रस्ते हे कणकवली मतदारसंघात आहेत. स्थानिक आमदारांच्या भूमिकेबद्दल किंवा त्यांच्या एकूण या प्रश्नाच्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत?
सातत्यानं जनतेला फसवण्याचं काम आमदार नितेश राणेंनी आपल्या कामातनं केलेलं आहे. कुठेही त्या ठिकाणी गेल्या दहा वर्षामध्ये कुठलाही विकास त्या ठिकाणी झालेला नाही. खरं तर या सगळ्या योजनेचा फायदा हा नितेश राणेंना त्या ठिकाणी झालेला आहे. की रक्कम ही आमदार नितेश राणेंना पोहोचवली जाते आणि त्यामुळे जो काय परिणाम आहे हा विकासावर जो काय झालेला आहे हा याला जबाबदार नितेश राणे आहे, आमदार नितेश राणे आहे. आणि त्यामुळे त्यांनी सत्तेच्या माध्यमातून आपण जनसेवा करतो हे एकीकडे सांगितलं जातं, पण कुठंतरी त्यांनी याच्यातनं आपला स्वतःचा आर्थिक फायदा मात्र मोठ्या प्रमाणात केलेला आहे. गेल्या दहा वर्षामध्ये जी जी विकास कामं ज्यांची वर्क ऑर्डर झाली, विकास कामं अद्याप पूर्ण झाली नाही, मग ती धरणांची असतील, मग ती जलजीवन मिशनची असतील, पंतप्रधान ग्रामसडक योजनेची असतील, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची असतील, करुळगावड्या घाटची असतील, सगळी जिथं जिथं कामं झालेली आहेत त्या सगळ्या कामामध्ये पहिला जो हप्ता आहे, जी पहिली टक्केवारी आहे, जी पाच टक्के ही पहिली आमदार नितेश राणेंना द्यावी लागते आणि त्यामुळेच या सगळ्या विकासाचा सगळा जो काय भ्रष्टाचार झालेला आहे कोणच त्या या सगळ्या गोष्टीला वाली आज राहिलेला नाही. आणि म्हणून परिवर्तन हे होणार, बदल हा होणार. किती जरी त्या ठिकाणी आपण जनतेची फसवणूक करण्याचा प्रयत्न केला आणि कुठंतरी मी संपूर्ण विकास या जिल्ह्यामध्ये करतो, या मतदारसंघामध्ये करतोय असं भासवण्याचा जरी त्या ठिकाणी प्रयत्न केला तरी याच्यामधनं सत्ता आणि सत्तेतनं पैसे आणि पैशातनं मस्ती आणि त्या पैशातनं पुन्हा सत्ता हेच आपलं त्या ठिकाणी गणित आहे. आणि म्हणून ह्याला लोक कंटाळलेली आहेत. येणाऱ्या दोन महिन्यानंतर किंवा जेव्हा त्या निवडणुका घेतील त्यावेळी या मतदारसंघातनं या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा शिवसेनेचा भगवा फडकलेला आपल्याला दिसेल. एक शिवसेनेचा आमदार त्या ठिकाणी या भागातनं महाविकास आघाडीचा आमदार त्या ठिकाणी निवडून येईल. कारण गेली अनेक वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व विरोधी पक्ष करतोय. म्हणजे अनेक वर्ष आप्पासाहेब गोगटे होते, त्याच्यानंतर अजित गोगटे होते, त्याच्यानंतर आमदार प्रमोद जठार होते, त्याच्यानंतर आता गेली दहा वर्ष नितेश राणे हे या भागाचे आमदार आहेत. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जनता त्या ठिकाणी या सगळ्याला कंटाळलेली आहे. कुठंतरी लोकांना परिवर्तन हवं आहे आणि परिवर्तनासाठी बदलासाठी जिल्ह्यातली या मतदारसंघातली जनता सज्ज आहे. येणाऱ्या दोन महिन्याच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी जे काय बदल आहे हा बदल त्या ठिकाणी दिसेल आणि निते आमदार नितेश राणेंना या मतदारसंघातली जनता त्यांना त्यांची त्यांना जागा दाखवेल.
परिवर्तन कोण करणार? संदेश पारकर असणार, सुशांत नाईक, अतुल रावराणे की सतीश सावंत?
परिवर्तन हे मतदारसंघातल्या जनतेच्या हातामध्ये आहे.
महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण याच्यामध्ये या सगळ्या निवडणुकीला म्हणा या विधानसभेच्या याला सामोरे जाणार आहोत आणि पक्ष नेतृत्व जो का आहे किंवा महाविकास आघाडी आहे हा निर्णय याच्यावर त्या ठिकाणी करेल. जो निर्णय होईल तो निर्णय प्रत्येक पक्षाचा जो कार्यकर्ता आहे त्याला ते बंधनकारक आहे आणि मग सगळे सांघिकपणे आम्ही एकत्र येऊन यावर त्या ठिकाणी निर्णय झाल्याच्या नंतर जो कोण उमेदवार असेल त्याला निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे या मतदारसंघामध्ये काम करतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.